प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 21 नोव्हेंबरच्या भागामध्ये सावनी अभिषेकला कॉल करते. अभिषेकला कॉल करून ती सांगते, अभिषेक आपला प्लॅन एकदम ट्रॅकवरती आहे बरं का, आपण जे काही करतोय अगदी परफेक्ट चाललेलं आहे. म्हणजे आता तू जे काही चिठ्ठी लिहून ठेवली होतीस ना कोमलसाठी, ती चिठ्ठी बहुतेक तिने सगळ्यांना सांगितले आणि घरच्यांना तू पसंत आहेस, त्यामुळे लवकरात लवकर आपला हा जो प्लॅन चालू आहे त्या प्लॅनप्रमाणे तुझ्याकडे लग्नाची बोलणी करायला ते येतील आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तुला माहिती आहे ना, माझ्याशी गद्दारी करू नकोस बरं का, आपण या सगळ्यामध्ये अगदी दोघांनी एकत्र येऊन हे सगळं करायचं आहे. असं म्हणत सावनी आता अभिषेकला कॉल करून कोमलच्या सोबत लग्नाच्या गोष्टी सांगत असते. तोपर्यंत कोमल इकडे अभ्यासाचं पुस्तक घेऊन बसलेली असते, पण अभ्यासाच्या पुस्तकामध्ये ती चिठ्ठी असते जी काल तिला अभिषेकने दिलेली असते. ती चिठ्ठी बघत असते, स्वतःशीच हसत असते, स्वतःशीच लाजत असते आणि इंद्रा मात्र हे सगळं नोटीस करत असते. इंदिरा किचनमध्ये जेवण बनवत असते आणि जेवण बनवता बनवता ती आपल्या मुलीकडे पाहते. कालपर्यंत उतरलेला चेहरा कोमलचा आज एकदम टवटवी बघून इंद्राला पण ताजंतवानं वाटतं आणि ती खूपच खुश होते. तोपर्यंत रूममधून मुक्ता येते आणि मम्मी आज तुमच्या मुलाची स्पेशल फरमाईश आहे, तुमच्या हातची फिश करी खायची आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर फिश करी बनवा आणि आता तुम्हाला जर काही मदत हवी असेल फिश करीसाठी तर मी मदत करते, असं म्हणत मुक्ता किचनमध्ये येते. त्यावेळेला इंद्रा म्हणते, तुम्ही मदत करणार फिश करी करायला, चल चल माझ्या किचनच्या बाहेर हो बरं. यावरती मुक्ता म्हणते, काय झालं मम्मी, काही चुकलं का माझं? त्यावरती इंद्रा तिला खूण करत म्हणते, कोमलकडे दाखवते आणि बघ बघ काहीतरी वाचते, हसते, लाजते, एकटीच मनातल्या मनात काहीतरी पुटपुटते, बघ बघ चाललंय काय तिचं. कालपर्यंत चेहरा तर अगदा पडलेला होता, आज काय चाललंय, अशी लाजते का? यावरती मुक्ता म्हणते, खरंच की मम्मी, मी बघते हं काय आहे ते. असं म्हणत मुक्ता आता इकडे कोमलच्या मनात नक्की काय चाललंय, कोमल का हसतीये, का लाजतीये हे जाणून घेण्यासाठी कोमल जिथे अभ्यासाला बसलेली आहे तिकडे येऊन समोर बसते. आणि काय आमचं हे गोडपाखरू कालपर्यंत पार कोमेजून गेलं होतं, आज तर त्याच्या गालावरती गुलाब खिललेत आणि एकदम टवटवीत झालंय. कसली जादू म्हणायची, म्हणजे या पुस्तकामध्ये कसले जोक वगैरे आहेत का? अगं अभ्यासाचं पुस्तक आहे ना, त्यात काही किस्से आहेत का की ते वाचून तू हसती आहेस? यावरती कोमल अधिकच लाजते आणि मग ती मुक्ताला त्या पुस्तकामध्ये असलेली अभिषेकची चिठ्ठी दाखवते आणि म्हणते, वहिनी ही बघ, ही बघ चिठ्ठी. असं म्हटल्यावर ती मुक्ता ती चिठ्ठी वाचते आणि अरे बापरे, म्हणजे तुझ्या लाजण्याचं हसण्याचं कारण हे आहे तर, तुझ्यापर्यंत चिठ्ठी आणून त्याने पोचवली पण, म्हणजे खरा प्रेमवीर म्हणायचा हा. सागरने त्याला हकलून दिलं होतं तरी तुझ्यापर्यंत चिठ्ठी पोचवण्यामध्ये तो यशस्वी झाला, म्हणजे कमालच झाली म्हणायची. यावरती इकडे आता कोमल सांगते, नाही ग वहिनी, त्याने माझ्यापर्यंत चिठ्ठी पोहोचवलीच नाही, मी चिठ्ठीपर्यंत पोहोचले. यावरती इकडे आता मुक्ता म्हणते, काय बोलतेस तू? तर कोमल सांगायला लागते, काल खऱ्या वेळेला तो आला होता बघ आपल्या दाराच्या समोर आणि त्याला दादूसने खूप बडबडला आणि त्याला पाठवून दिलं. त्यावेळेला मी त्याच्या हातामध्ये चिठ्ठी आणि बुके पाहिला होता. मला असं वाटलं की कदाचित त्याने ती चिठ्ठी आणि बुके माझ्यासाठी आणला असेल, म्हणून मी दार उघडून बाहेर जाऊन बघितलं तर निघताना त्याने आपल्या दाराबाहेरच्या बेंचच्या इथे चिठ्ठी आणि बुके ठेवून गेला होता. मग मी जाऊन ती चिठ्ठी घेतली. यावरती मुक्ता म्हणते, अरे बाप रे, म्हणजे बरीच प्रगती दिसते आणि हा अभिषेक तर आता खूपच पोचलेला दिसतोय बरं. इकडून निघता निघता चिठ्ठी काय लिहून ठेवतो, एका दिवसात येऊन मुलीच्या भावाची माफी काय मागतो, आपल्या आई वडिलांच्या अगेन्स्ट जाऊन तो आता तुझ्यावरती प्रेम काय करतो, खरंच कमाल आहे हा याची, असं म्हणत मुक्ता अभिषेकचं कौतुक करत असते. तोपर्यंत तिकडे आता इंद्रा येते. इंद्रा आता बोलायला लागते, कोण आहे तो मुलगा, कोण आहे तो मुलगा इतका मोठा प्रेमवीर जो इथं येऊन माझ्या पोरीला चिठ्ठी देतोय, त्याला तर मी आता, असं म्हणत इंद्रा आता चिडते. त्यावरती मुक्ता म्हणते, मम्मी ऐका ना, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. यावरती इंद्रा म्हणते, गैरसमज? कसला गैरसमज? अगं तो अभिषेक इथं येतो काय, त्याला सागऱ्या हकलतो काय, तरी पण तो चिठ्ठी देऊन जातो काय, ते काय नाही. आता मला बघायलाच पाहिजे की माझ्या मुलीसोबत त्याचं लग्न कसं होईल ते, असं म्हणत इंद्रा थट्टा मस्करी करायला लागते आणि आता कोमल लाजते आणि मुक्ताला मिठी मारते. त्यावरती आता इकडे इंद्रा म्हणते, ते काही नाही मुक्ता, त्या अभिषेकला आत्ताच्या आत्ता बोलवून घे, आपण ताबडतोब लग्नाची बोलणी करून टाकूया. मुक्ता म्हणते, मम्मी तुम्ही तर तुमच्या मुलाच्या वरच्या ग्रेट आहात, म्हणजे कालपर्यंत आपण त्याला या सगळ्यामध्ये अजिबात इकडे घरात उभं राहायला थारा देत नव्हतो आणि आज तुम्ही त्याला लगेच चक्क लग्नाच्या भोल्यावरती चढवायला निघालात. थांबा, तुम्हाला कोळी कुटुंबाला मध्य असा गाठता येत नाहीये का? काल त्याची हकलपट्टी, आज लगेच लग्न. मला काय वाटतं, लग्न ही काही साधी गोष्ट नाहीये. या सगळ्यामध्ये आपण व्यवस्थित चौकशी करूया ना. त्या दिवशी तो बघायला आला तरीसुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये त्याच्याबद्दल फार काही माहीत नव्हतं. बेसिकच माहिती होती, त्याच्या घरात कोण असतो, तो कुठे जॉब करतो, तो किती शिकलेला आहे. पण लग्नासाठी ही माहिती पुरेशी आहे का? त्यामुळे मला असं वाटतं की आपण अशी घाई गडबड करून चालणार नाही. ठीक आहे, मुलगा कोमलला आवडलाय, मुलाला पण कोमल आवडलेली आहे, पण तरीसुद्धा त्याचा बॅकग्राऊंड काय आहे, त्याचा पास्ट काय आहे हे जाणून घेतल्याशिवाय तडकाफडकी लग्नाला कसं तयार व्हायचं? यावरती इंद्रा म्हणते, मुक्ता तू काय बोलतेस मला कळत नाहीये, पण तो मुलगा माझ्या मुलीवरती इतका प्रेम करतो ना, तर आता लग्नाची घाई करायलाच पाहिजे. मुक्ताला कळतच नाही, जशी बाप जसा मुलगा तशीच आई. लग्नाची एवढी घाई करतायत की कोणत्याही प्रकारची चौकशी करावीशी त्यांना वाटत पण नाहीये. पण मुक्ताच्या मनात एक कुठेतरी हुरहुर असते आणि तिला या सगळ्यामध्ये आपण चौकशी करायलाच पाहिजे, त्याशिवाय हे लग्न होता कामा नये असं सारखं सारखं वाटत असतं.
तोपर्यंत तिकडे आता येते ती म्हणजे सावनी. सावनी म्हणते, बरोबर आहे, म्हणजे खरं सांगू का तर मला मुक्ताचं म्हणणं पटतंय, कारण हल्लीच्या काळामध्ये आपल्याला मुलांच्याबद्दल खरंच काही माहीत नसतं. जी माहिती आपल्याला मिळाली आहे ती खूपच बेसिक आहे. आपल्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे की नाही, त्यामुळे मला असं वाटतं की मुलाबद्दलची सगळी माहिती, जी काही मुलाबद्दलची माहिती आहे ती सगळी आपल्याला मिळाली तर खूप बरं होईल असं मला वाटतंय. म्हणून मला वाटतंय मुक्ता जे काही बोलते ते बरोबर आहे. आपण बेसिक मुलाची चौकशी केले, पण बाकी चार गोष्टी, त्याचा पास्ट काही आहे का, त्याला काही वाईट सवयी आहेत का, हे आपण नक्कीच पाहायला पाहिजे. असं आता इकडे आत्तापर्यंत मुक्ता बोलत होती तर इंद्रा शांत होती, नॉर्मलपणे रिॲक्ट करत होती. पण आत्ता सावनी बोलल्यावरती आता एकाच वेळेला तोबटागत इंद्रा म्हणते, तू तू गप्प बस, तू माझ्या मुलीची काळजी करणार कणाला, तू निघ इथून. आमच्या घरामधल्या मुलींची काळजी करण्यासाठी किंवा आमच्या घरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही कोळी कुटुंब अगदी सक्षम आहोत, त्यासाठी मला तुझी गरज नाही आहे. माझ्या मुलीची काळजी घ्यायला माझा मुलगा आणि मी, आम्ही दोघं समर्थ आहोत. चल तू निघ इथून, तुझा फुकटचा सल्ला आम्हाला नको आहे. असं म्हणत इंद्रा चिडते आणि सावनीला चांगलाच पाणोतारा करून तिकडून निघून जायला सांगते. मुक्ताला जरासं हे पटत नाही, कारण सावनी यावेळेला कधी नाही ते योग्य बोलत असते. आता इकडे ही सावनीची खरं तर ट्रिक असते, कारण तिला माहिती असतं की मी कुठचीही गोष्ट नॉर्मली सांगायला गेले तर आत्तापर्यंत जर ही बाई कन्व्हिन्स होत असेल तर ती मी सांगेन त्याच्या उलटच करणार आणि तिला कोणत्याही प्रकारची चौकशी व्हायला नको असते आणि त्यामुळे तिने हा प्लॅन केलेला असतो. मनातल्या मनात सावनी म्हणते, एक सासूबाई कसा माझ्या जाळ्यात तुम्ही अडकलात, मी काय तुम्हाला आज नाही ओळखत. मी कोणती गोष्ट सांगायला गेले की तुम्ही कधीही ती गोष्ट करणार नाही हे मला माहिती आहे ना. मी जे म्हणेन त्याच्या तुम्ही उलट करणार, म्हणूनच मी तुम्हाला म्हटलं ना चौकशीसाठी करा म्हणून, म्हणूनच तर मी मुक्ताला सपोर्ट केला. आणि मुक्ताने जर बोललं असतं कदाचित तुम्ही ऐकलं पण असतं, पण मी बोलले ना, त्यामुळे आता तुम्ही बिलकुल चौकशी न करता त्याला लग्नाला होकार द्याल हे मला माहिती आहे आणि मला तेच हवं होतं. सावनीला अभिषेकची चौकशी झालेली नको असते, कारण अभिषेक सोबत बोलून तिने आता कोमलला बर्बाद करण्याचा प्लॅन केलेला असतो. त्यामुळे एक एक करत सावनी आता पाऊल पुढे टाकत चाललेली असते आणि पूर्णपणे डाव आपल्या बाजूने वळवण्यामध्ये यशस्वी होत असते असं तिला वाटत असतं. तोपर्यंत इकडे आता इंद्रा सांगायला लागते, हे बघ मुक्ता, आपल्याला आपल्या समाजामध्ये त्याची चौकशी आपल्याला करता येईल, पण मला असं वाटतंय जर तो कोमलवरती इतकं प्रेम करतोय तर आपल्याला बाकी काही विचारायची गरज नाहीये आणि बाकी कुणी या सगळ्याच्या मध्ये पडायची तर बिलकुल गरज नाहीये, असं म्हणत ती आता सावनीकडे रागारागात पाहते.
तोपर्यंत इकडे आता इंद्रा म्हणते, बघितलंस बघितलंस तुझा नवरा कसा विसरभोळा आहे ते. अगं आत्ता ऑफिसला गेला आणि डबा विसरून गेला, तुला काम लावलंय त्याने. मुक्ता म्हणते, मम्मी काळजी करू नका, मी क्लिनिकला निघालेली आहे, तोपर्यंत हा टिफिन सागरच्या ऑफिसला पोचता करीन. असं म्हणत मुक्ता तो टिफिन घेऊन निघते आणि निघताना ती दार उघडून बाहेर पडणार तितक्यात तिचं लक्ष देवखोलीकडे जातं. तर देवखोलीमध्ये आई एकविरेचा फोटोला जो नेहमी हार घातलेला असतो तो हार तुटून खाली पडलेला असतो आणि मुक्ता ते पाहते. मुक्ता पाहते आणि ती इंद्राला आवाज देते, मम्मी मम्मी लवकर बाहेर या. यावरती इंद्रा म्हणते, काय झालं? मुक्ता म्हणते, हे बघा आई एकविरेच्या फोटोला घातलेला हार असा अचानक कसा काय पडला? आता मात्र मुक्ताला आणि इंद्राला या सगळ्यामध्ये थोडंसं काहीतरी टेन्शन येतं की हा हार पडला तरी कसा, हा कसला संकेत आहे का, काही म्हणजे अपशकून झालाय का? दोघी जणींना चिंता वाटायला लागते आणि इंद्रा म्हणायला लागते, कसं काय शक्य आहे, हार कसा काय पडला? मिनी तर सकाळीच पूजा केली होती आणि व्यवस्थित हार घातला होता. मुक्ता म्हणते, असू दे मम्मी, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही एक काम करा, हा हार जो तुटला ना मधून त्याची गाठ बांधा आणि परत आई एकविरेच्या फोटोला व्यवस्थितपणे घाला. असं म्हटल्यावरती मग इंद्रा त्या फोटोचे मध्ये हाराला गाठ बांधते आणि ते गाठ बांधून तो हार देवाला घालते. इकडे मुक्ता आता प्रार्थना करत असते, कोणता संकेत आहे का हा? म्हणजे माझा आज सकाळी उजवा डोळा पण फडफडत होता, या सगळ्यामध्ये काही अशुभ संकेत आहे का हा? घरावरती कोणतं संकट येणार आहे का? असं म्हणत ती आता देवाकडे प्रार्थना करते आणि कोणतंही संकट असेल तर त्याला लढण्याची आम्हाला कुटुंबाला शक्ती दे असं म्हणायला लागते. मग इंद्रा तो हार जोडते, नमस्कार करते आणि आता मुक्ता इकडे डबा घेऊन सागरला देऊन आपल्या क्लिनिकला जायला निघते. तोपर्यंत इकडे आता मिहिका आपल्या रूममध्ये बसलेली असते आणि मिहिकाची चिडचिड होत असते, कारण इकडे हर्षवर्धन तिला सांगत असतो की हे बघ, मी ना एक डॉक्टरांना बोलवले, तू चेकअप करून घे. यावरती मिहिका सांगते, हे बघा मला तुमच्या डॉक्टरांची गरज नाहीये आणि मला चेकअप तर त्यापेक्षा करायचं नाहीये, मी ऑलरेडी चेकअप केलेला आहे, माझे डॉक्टर ठरलेले आहेत, मी त्यांना विचारले की काय काय कसं कसं पथ्यपाणी आहे ते सगळं पथ्यपाणी मी पाळते, माझी औषधं घेते, तुम्ही तिसऱ्या डॉक्टरला का बोलवलं? यावरती इकडे आता हर्ष सांगतो, हे बघ तू माझी जबाबदारी आहेस, भले हे बाळ माझं नसलं तरी जगासाठी हे बाळ माझं आहे, जगासाठी तू माझी बायको आहेस आणि त्यामुळे तुझी काळजी घेणं माझ्यासाठी गरजेचं आहे आणि त्यामुळे बाळाची वाढ व्यवस्थित होते की नाही, तुझी तब्येत बरोबर आहे की नाही, तुला कोणती औषधं घ्यायला पाहिजे, तुला काय खायला पाहिजे हे बघणं माझं कर्तव्य आहे, कारण जग माझ्याकडे मी तुझ्या बाळाचा होणारा बाप आहे म्हणून बघते, जगाला काय माहिती की हे बाळ माझं नाही आहे म्हणून. मी ही का म्हणते, बघा ही सगळी काळजी घ्यायला मी समर्थ आहे, मी सगळं व्यवस्थितपणे फॉलोअप घेते, माझे माझे डॉक्टर आहेत आणि ते डॉक्टर मला व्यवस्थित सल्ला देतात.
पण इकडे हर्षला हे ऐकायचं नसतं, कारण हर्षने ज्या वेळेला मिहिकाला पपई आणि अननस खाताना पाहिलेलं असतं त्याला संशय आलेला असतो की ही खोट्या प्रेग्नन्सीचं नाटक करतेय, मला त्रास देण्यासाठी हे हे सगळं करत आहे. मग डॉक्टरांना बोलवून हिचा पर्दाफाश करून खरं काय खोटं काय आणि डोक्याचा एकदाचा ताप निघून जाईल म्हणून त्याने हे सगळं नाटक केलेलं असतं. पण मिहिका हट्टाला पेटते, कोणत्याही डॉक्टरकडून मी चेकअप करून घेणार नाही असं म्हणायला लागते. मग हर्ष पण तितक्याच हट्टाला पेटतो, हे बघ 2 मिनिटात डॉक्टर येतील, मला काही ऐकायचं नाहीये, चेकअप केल्याशिवाय कुठे जायचं नाहीये असं म्हणत इकडे आता दोघांची वादाविवाद चालू असताना डॉक्टर तिकडे ऑलरेडी येतात. म्हणजे हर्षने ऑलरेडी डॉक्टरांना बोलवलेलं असतं. हर्ष म्हणतो, या डॉक्टर, या माझ्या मिसेस, तुम्ही यांचं चेकअप करा, म्हणजे बाळाची वाढ व्यवस्थित आहे ना, यांची हेल्थ व्यवस्थित आहे ना, असं म्हणत आता डॉक्टरांना चेकअप करण्यासाठी मिहिका आणि डॉक्टर यांना आता हर्ष त्या बेडरूममध्ये ठेवतो आणि तो विचार करायला लागतो, मिहिका आत्ता जर का तू माझ्याशी खोटं बोलत असशील ना, मला त्रास देण्यासाठी तू हे सगळं करत असशील तर सगळं भांडं फुटणार आहे. तुला काय वाटलं, हा हर्ष अधिकारी हा काही छोटा मोठा बिझनेसमॅन नाही आहे की तू मला मूर्ख बनवू शकशील, तू मला सांगशील की मी मिहीरच्या बाळाची आई होणार आहे आणि मी गप्पपणे ऐकून घे असं तुला वाटलं? अजिबात नाही. तू जर का खोटं बोलत असशील ना तर माझ्या हातामध्ये चांगलाच धागादोरा भेटेल आणि तुला वटणीवरती आणायला मला वेळ लागणार नाही असं म्हणत इकडे आता हर्षच्या डोक्यामध्ये बरेचसे प्लॅन असतात आणि या प्लॅनमुळे तो आता मिहिकाला एक्सपोज करण्यासाठी तयार असतो. इकडे डॉक्टर मिहिकाला चेकअप करत असतात, मिहिकाच्या तब्येतीच्याबद्दल सगळे अपडेट जाणून घेत असतात. तोपर्यंत हर्ष वाट पाहत असतो की हे रिपोर्ट किंवा हे प्रेग्नन्सी खोटी आहे हे डॉक्टरांनी सांगण्याची. तोपर्यंत इकडे आता मुक्ता सागरसाठी टिफिन घेऊन येते. सागरसाठी टिफिन आणल्यावरती ते दोघंजण गप्पा मारत तिथेच बसतात. त्यावरती मुक्ता सांगते, आज सकाळी कोमलच्या बाबतीत जो प्रकार घडलेला असतो तो सांगायला लागते आणि ती सांगते अभिषेकने तिला चिठ्ठी लिहिली होती आणि ती चिठ्ठी वाचत ती हसत होती. मम्मीने बघितलं, मी बघितलं, त्यावेळेला मी तिला विचारलं सुद्धा, तेव्हा तिने सांगितलं की कालच्या दिवसाला जेव्हा तो आपल्या घरात आला होता ना त्यावेळेला तो चिठ्ठी आपल्या दाराच्या बाहेर ठेवून गेला होता. यावरती सागर म्हणतो, काय सिरियसली? म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये ना मला हा मुलाचं खूप कौतुकच वाटतं. म्हणजे इतकं त्याला आपण हे केलं तरीसुद्धा तो चिठ्ठी घेऊन आला. ते काही नाही, मला असं वाटतंय कोमलसोबत आपण तिचं लग्न लावूनच द्यायला पाहिजे. मुक्ता म्हणते, झालं, तुम्ही सगळे कोळी कुटुंब उतावळेच आहात का? जरा काही झालं की भांडायचं, जरा काही झालं की लगेच लग्नाच्या गोष्टी करायच्या, मला तर काही कळत नाहीये, जरा थांबा असं म्हणत ती आता सागरला या सगळ्यामध्ये आपण चौकशी करूया आणि त्यानंतर करूया असं सांगत असते. मग मुक्ता आता टिफिन देऊन क्लिनिकला जाऊन घरी सुद्धा येते. घरी आल्यावरती मुक्ता आता इकडे गॅस समोर उभी असते. तिने दूध पातेलं ठेवलेलं असतं आणि ते तापण्याची वाट पाहत असते. पण दूध कधी वरती आलं, कधी उतू जायला लागलं, मुक्ताचं लक्षच नसतं. ती विचार करत असते, का माझ्या मनाला हुरहुर लागले.
घरातले सगळेजण लग्नासाठी एका पायावरती तयार आहेत, पण का माझं मन तयार होत नाहीये? काही संकेत आहे का? हा माझ्या मनाला मिळालेला काही संकेत आहे का स्वामींकडून? नाही नाही, काहीतरी चुकीचं घडतंय असं म्हणत मुक्ताला या सगळ्यामध्ये हुरहुर लागलेली असते की काहीतरी चुकीचं घडतंय, आपल्याला हे लग्न मान्य का नाही होत आहे आणि घरचे सगळे मान्य करून सुद्धा आपण का नाही मान्य करत आहोत. आता मुक्ताला या सगळ्यामध्ये जरा टेन्शनच आलेलं असतं. तोपर्यंत इंद्राचं लक्ष जातं, मुक्ता मुक्ता अगं दूध ओतून चाललंय, तुझं लक्ष कुठे आहे असं म्हणत इंद्रा आता मुक्ताला या सगळ्यामध्ये आवाज देते. तोपर्यंत दूध उतू गेलेलं असतं. मुक्ता विचार करते, शी काय चाललंय माझ्या मनात, हे माझ्या मनात चाललेल्या या प्रश्नाचं मी कसं उत्तर शोधू? आणि हा सगळा विचार करत असताना एक कुरिअरवाला दारावरती येतो. कुरिअरवाला येतो आणि तो मुक्ताला सांगतो, कोमल कोळी यांच्यासाठी पार्सल आहे. मग मुक्ता ते पार्सल घेते आणि कोमलला बोलवते. कोमल दारात येते आणि आता ती ते पार्सल बघते. हे पार्सल अभिषेकने पाठवलेलं असतं. अभिषेकने पाठवलेलं पार्सलमध्ये एक चिठ्ठी असते. आता कोमल ती चिठ्ठी वाचते. चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं की मी तुझ्या बिल्डिंगच्या खाली आहे. त्या दिवशी जो काही प्रकार घडला, माझ्या आईवडिलांकडून तुझ्या घरच्यांचा जो काही अपमान झाला त्यासाठी मला स्वतःला गिल्ट वाटते आणि त्यामुळे मला तुझी माफी मागायची आहे. आणि त्यासाठी जर का तू खाली येऊन मला 2 मिनटं जरी भेटलीस ना तरी तू मला माफ केलंस असं मी समजेन. असं म्हटल्यावर ती कोमल ती चिठ्ठी आता मुक्ताला दाखवते. मुक्ता म्हणते, अरे बापरे, म्हणजे प्रेमवीर आपल्या बिल्डिंगच्या खालपर्यंत येऊन पोहोचले का? यावरती कोमल म्हणते, वहिनी मी जाऊ का भेटायला? मुक्ता म्हणते, नाही मी एकटी तुला असं पाठवू शकत नाहीये, थांब आपण दादूसला तुझ्या आणि मम्मीला सांगूया, त्यानंतर तुझा. कोमल म्हणते, नाही नाही, दादूस आणि मम्मीला सांगितलंस तर संपलं सगळं, ते तर मला अजिबात पाठवणार नाहीत. यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, नाही नाही पण मी एकटी रिस्क घेऊन तुला पाठवू शकत नाही, थांब मला यांच्याशी बोलू दे. असं म्हणत मुक्ता सागरच्या इकडे येते आणि सागरला म्हणते, सागर अहो काल आपल्याकडे तो अभिषेक केणी आला होता तो. सागर म्हणतो, हा त्याचं काय? त्यावरती मुक्ता सांगते, आज त्याने कोमलसाठी चिठ्ठी लिहून पाठवलेली आहे. आत्ता कुरिअरवाला आला होता ना, तो तीच चिठ्ठी घेऊन आला होता. सागर म्हणतो, का, काय लिहिलं त्याच्यात त्यांनी? यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, त्याने ना कोमलला खाली भेटायला बोलवलंय, त्याला कोमलला काहीतरी बोलायचं आहे, कोमलसोबत त्याला काही गोष्टी हे करायच्या आहेत, त्यामुळे त्यांनी त्याला खाली भेटायला बोलवलंय. त्यावरती आता इकडे सागर म्हणतो, खाली खाली कशाला, काय गरज नाहीये, त्याला सांगा इकडे वरती ये, आपण पण सगळे बोलूया, आपण पण त्याच्याशी बोलूया आणि आता लग्नाचं ठरवूनच टाकूया. इंद्रा म्हणते, एकदम बरोबर, म्हणजे आता माझा सागऱ्या बरोबर बोलतोय, जा कोमल तू त्याला वरतीच बोलव, आपण काय लग्नाचा सोक्ष मोक्ष तो लावूनच टाकू. मुक्ता म्हणते, अहो तुम्हाला सगळ्यांना मी किती वेळा सांगू, तुम्ही सगळेजण काय डायरेक्ट एक घाव आणि दोन तुकडा. काल आपल्या घरी आला त्याच्याशी नॉर्मल न बोलता त्याला हकलवून दिलं. परवाच्या दिवशी त्याच्या आई वडिलांना कोमलला बघायला बोलवलं तेव्हा सुद्धा त्याची चौकशी केली नाही. काल हकलून लावलं तेव्हा पण विचार केला नाही की त्याला कसं हकलून लावू, आणि आज डायरेक्ट लग्नाच्या गोष्टी करताय तरी पण विचार करत नाहीयेत. मी तुम्हाला ओरडून ओरडून सांगण्याचा प्रयत्न करते आहे, लग्न म्हणजे ही अशी गोष्ट आहे ना, कोमलचं आयुष्य जोडलं गेलेलं आहे. जरी आपल्याला वरकरणी तो मुलगा खूप चांगला वाटत असला तरी सुद्धा आपण त्याला या सगळ्यामध्ये लगेचच जावई म्हणून एक्सेप्ट नाही करू शकत ना. आपली मुलगी त्याच्यासोबत आयुष्यभर राहणार आहे. सागर म्हणतो, हे काय करताय, एकीकडे त्याला हकलवून लावलं तरी मला बोललात, आता तो स्वतःहून इकडे आलाय तरी लग्नाच्या बोलणी करून देत नाही आहात. आपल्याला माहिती आहे ना त्याचं शिक्षण किती, तो काय बिझनेस करतो, त्याची फॅमिली कोण आहे ते. यावरती मुक्ता म्हणते, झालं, इतक्या गोष्टी पुरेशा आहेत का? या सगळ्यामध्ये त्या दोघांना भेटू दे, त्या दोघांना एकमेकांबद्दल जाणून घेऊ दे. मला असं वाटतंय की आपण कोमलला कॅफेमध्ये पाठवूया, त्या दोघांना जाणून घेतल्यावरती काय आवडीनिवडी आहेत किंवा खरंच त्या दोघांचे विचार पटतात का किंवा त्याचा काही असा जुना पास्ट आहे का, या गोष्टी आपल्याला समजायला हव्यात ना. यावरती सागर म्हणतो, असं काय करताय, आपण कुठे भेटलो होतो, आपलं पण लग्न झालंच ना, आपलं पण पटलंच ना. मुक्ता म्हणते, सईसाठी लग्न करणार, सईसाठी लग्न करणार हे सांगायला आपण कॅफेतच भेटलो होतो ना, आणि आपल्याला एकमेकांना जाणण्यासाठी फार काही करायला लागलं नाही, कारण आपल्या ह्या कॉरिडॉरमध्ये आपले सुसंवाद कम भांडणं सतत चालू असायची की नाही. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, कसं आहे ना, आपला मुद्दा पटवण्यासाठी तुम्ही आता काहीही करू शकता, तुम्ही काहीही बोलू शकता. यावरती मुक्ता म्हणते, अहो तसं नाहीये, आपण कोमलला खाली भेटायला पाठवूया आणि त्यांचं दोघांचं बोलणं होऊ दे, जेणेकरून त्या दोघांचं बोलणं झाल्यावरती कोमलला पण आयडिया येईल की खरंच हा मुलगा आपल्यासाठी योग्य आहे का. यावरती इंदिरा म्हणते, मुक्ता तुझं आपलं काहीतरीच, तुमच्या दोघांचं नाही का पटलं? आणि हे बघ, एक गोष्ट लक्षात घे, तुम्ही दोघंजण सुद्धा एकमेकांसाठी परफेक्ट होतात, तुमची जोडी कशी जुळली. मुक्ता म्हणते, मम्मी आमची केस वेगळी आहे. यावरती आता इकडे लगेचच इंदिरा म्हणते, वेगळी बिगळी काही नाही, मला तर असं वाटते ही जोडी सुद्धा देवानेच बनवली. इंदिरा काही मुक्ताचं ऐकायला तयार नसते, कोणती चौकशी करायला तयार नसते, पटकन कोमलला लग्नाच्या भोवल्यावरती चढवावं असं कोळी कुटुंबाचं म्हणणं असतं, कारण कोमलला आलेली फिट्स हे त्यासाठी कारण असतं, जेणेकरून लवकरात लवकर लग्न लावलं की लोकांच्या चर्चा थांबतील आणि एकदाच कोमलचं लग्न लावलं की ही सगळी अडचण दूर होईल. पण मुक्ताला याच्यात संशय येत असतो, काहीतरी चुकीचं आहे असं वाटत असतं आणि त्यामुळे मुक्ता आता या सगळ्यामध्ये अखंड एकविरा आईच्या समोर दीप तेवत ठेवायचा आता ती एक व्रत करते आणि यासाठी इंद्रा तिला सांगते की अखंड हे व्रत आहे ते पूर्ण कर आणि हा अखंड दीप आपल्याला तेजवत ठेवायचा आहे किंवा अखंड हा दिवा आपल्याला पेटत ठेवायचा आहे. मग मुक्ता आता सुरुवात करते. त्यावेळेला सावनी आता तिचं हे व्रत मोडण्यासाठी सगळीकडे तेल पसरवून ठेवते, जेणेकरून मुक्ता दिवा लावायला जाईल तेव्हा तेलावरून घसरून पडेल. मुक्ता दिवा लावायला जाते, तेलावरून घसरते, ती पडणार तोपर्यंत सागर येतो, तिला सावरतो, तोपर्यंत इंद्रा येते आणि काय झालं तर मुक्ता म्हणते काही काळजी करू नका, तुम्ही जे काही व्रत दिलंय ना ते मी सागरच्या सोबतीने पूर्ण करेन.